गुड मॉर्निंग गाईज. आम्ही तारकर्ली बीचला स्टे केलेला, तर सकाळी मॉर्निंग वॉकला आल्या होता इथं. इथला देखावा ना एक नंबर. हे बघ, सूर्या देखावा बघा तुम्ही.
यो बघा, 7,500चा कंगवा असं टाकून दिले तो. यो पसारा अख्खी गावाचा पसारा घेतली. यो तो 7,500चा कंगवा अख्खी गावाचा पसारा टेकली ना. लग्नाला आले ना घ्यावी गाव पसारा गेली.
बघा, आम्ही इथे रूम घेतलेली. आता आम्ही रूम सोडतो, निघतो इथून. इथून डायरेक्ट आम्ही निघू आता गोव्याला. हे बघा, स्पेस मस्त आहे, राहायला पण सोय भारी आहे. लहान मुलं असतील तर अजून मजा येईल, कारण की त्यांना खेळायला बीच पण जवळ आहे ना, रूम जवळ पण खेळायला. हे बघा.
हेच चटणी.
आता आम्ही उतारलो नाश्ता करायला. हे बघा, नाश्ता करायला.
आणि ही बघा गर्दी. मानव हॉटेल एक नंबर हॉटेल आहे. एक गर्दी बी रास गर्दी आहे, गर्दी आहे. बघा, आता मिसळ आली याची. याने मागवले नवीन काहीतरी आयटम आपला तो याने मागवले. बघा, या आंबोली मिक्स भाजी आहे. नावच काही वेगळा, आंबोली. बघू आता टेस्ट कशी टेस्ट आहे रे. भारी आहे. मसाला डोसा नको, नवीन खाऊ आपण काहीतरी. मसाला डोसा आपण खाता आहोत. कशी टेस्ट आहे तुझी? बनपाव गोर लागतात. तर आम्ही टेस्ट करतो ना, मी कसा बघतो. गाईच, आता आम्ही पोहोचले आहोत सावंतवाडीला. आता तिथं लाकडी खेळणं मार्केट पक्का मोठा, ते मार्केटमध्ये जाणार आहो. बघू आता तिथं क क भेटते ते दाखवतो तुम्हाला कसा कसा होत्या. पण तोच असेल कदाचित. लोक बोलता इथं पुढं तर कदाचित योच मार्केट असेल. जाऊन बघतो तिथं कसा काय त्या, तुम्हाला दाखवतो. हे बघा काहीच चालू झाले मार्केट. हे काही बी हन, मोरव्या बिरव्या हन, मोरव्या बिरव्या. हे बघा, हे बघा, कवरी कवरी दुकान आम बघा. हे बघा, खेळणी पिणं मस्त पैकी. हे बघा, मस्त खेळणी आहे सगळी.
हे 200.
200ला. ABCDचं ना आहे. ही पाटी. गाईज, ही बघा, जाम खेळणी आहे.
लोकांच्या जागा वाईट तुझी चांगली.
ही बघा.
तसं मी बोललोच नाही.
गाऱ्या बिर्या, गाऱ्या बिर्या.
तुलाच बोलत होतो.
बिली जाम.
घे ना काही गाडी बिरी काही.
झेर गारी. ही बघ पाकिटान. हो हो, हे इकडे बघ.
रोजची वस्तू परत जर पडला तर परत.
इथले सामान आहे बा मस्तपैकी. हे बी भारी आहे बावला. हे बघा, कसा गोट्याने एक घेतले. बारीक पोरांना खेळायला जाम भारी आहे. हे बघा, महाराजांची तोफ आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची.
यूज पण
अर्धा तास, हे अर्धा तास फिरते. यो यो बोरा. गाईच बघा, यो बोरा अर्धा तास संधी फिरल लादीवर.
प्राइस भरपूर सांगता हो. लाकडी सामान.
बोरा यो एक.
त्याच्यापेक्षा जास्त सांगणार आणि कमी पण.
तो बघा.
ते यांनी पेटी कितीला ही?
पोराला ही बघा भांडी घेतल्यान, ही भांडी घेतल्यान, हे यावर घेतल्यान, हे गोट्याने चोव घेतल्यान.
मला पण द्या ना ती एक. चार बिला. तिला घेतो ना.
हे बघा.
तिला एक, मला एक दे ना.
या कर हं. याला का बोलतात या ऑरेंज कलरच्या याला?
भांडी कोणती?
चूल. ही मोरवी आहे.
ओरिजिनल आहे का ती बघ.
उखल.
जाता.
जाता, हंडा.
पाट.
ये कर.
लाटणा.
लाटना, सुप यो मगारी सुप सुप सुपल्या भारी आहे.
त्यांना काही रुणार की नाही रे?
रल ना.
थांब बघू आता. चेते.
जेते का?
यायला लागले.
जय जय जय. काहीच लगेच तोडली. अरे ज्या हाताने जेते तोडते, ज्या हाताने जेते तोडते. हाय.
भाषाला दिली तर तोच मला मारील देश.
हे बघा.
चला ठीक आहे.
तलवार.
चला भाई, बाबा आयटम भारी आहे. द्या.
बाहुबलीची.
हो, बाहुबली.
बाहुबलीची तलवार घेते.
नको फिरताला नाही तो पार याला द्यायला लागेल.
भांडण इथं. काहीच आता निघता जाम खेळणी घेतली.
कुठे होतं द्या त्याला.
यावरी खेळणी यो. याने काही काही दुसरी दुकान आले तिथे जाम भारी भारी फ्रेम लागले नाही बघा.
देते.
आता इथं बघता का भेटते कसं का इथे 101 अन.
ती कितीला आहे?
एक नंबर.
Black black.
तोफा बघा कशा एक नंबर
करता येतं ना आपल्याला?
हे बघा गाडी गाडी घेते यो. एक नंबर बुलेट. दुकानात बी 101 खेळणी आहे. हे बघा जाम खेळणी आहे. व्हरायटी बी पक्यान. हे बघा घेते. एक गेम खेळलो आपण. खेळते याला काही जमन आहे जस नाही तो आली एक बॉल.
होय तो गेम आहे.
हे बघा. बाबू बाबू मोराजे बारी तो. ओ जीत लिया पुढे या. आता आम्ही गोव्यात पोहोचले आहो. उसा रस पिताव बघा. आता आम्ही पोहोचले आहो कलंगूट बीचला.
कलंगूट बीच.
जाम गर्दी आहे. यो बघा बीच कसा भरले. कलिंगोट बीच रास लोकां.
मुख्य काम.
ही बघा कशी गर्दी आहे.
फोटो घेऊन आपल्या दोघांचा.
काहीच कशी गर्दी आहे सगळे करा, नुसती गर्दी गर्दी नुसता पुरं पुरं चालते. हे बघा, पुरं पुरंच नुसता. हे बघा, मासं आणल्यान काराला जाऊन बघता आता कसं कंच मासन लांबच्या काही समजे नाही. बघू आता तुम्हाला गेल्यावर दाखवता ना तुम्हाला.
पक्क चमकतान.
बघा मासन.
नाही या.
त्याही बी घेतात रे. हे बघा कवर मासन आता झाल्यान वाटते. बाबू आबू आबू कवर बघा त्या का मासन. हे बघा कवर मासन.
ए कालपोटी इकडे आहे.
त्याला दिसलं नाही मासं त्याला. काका, हे कधी रात्री गेलेले? हा काका, काका. बघा कसा सीन आहे बघा. आणि यांनी कर लाग येऊनच सकाळपासून नावातली होते बघ. याचा फोटोशूट, याचा फोटोशूट, याचाही फोटोशूटच. लोकांचा का चालले नाही, यांचा का चालले.
तू काही कर नको, तू क्लिक कर. हा पोर्ट्रेट काय?
कारू कर चाल. पला आता पला.
त्यांना जाय पाण्याचा काय?
काय इधर नाही तो किती नवीन.
गाईज, आता आम्ही हॉटेलमध्ये चालले आहोत. इथं कंचार चेल्सी हे हॉटेल आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे निलू, हे निलू पहिले चालले. ईशा आमची रूम ईशा पुरं काय तरी बसू. हे साईडला सगळीकडं लोका बसल्यान नाही, हे साईडला हे बसल्यान. ही बघा, या हॉटेलमध्ये आल्यावर हे बसल्यान तशी निलू बसले मस्तपैकी. हे हॉटेल येते येते प्रत्येक ठिकाणी बघा. गाईज, हे बघा, आता हॉटेलमध्ये बसल्या मस्त कसं झोपल्या बघा. हे बघा.
कसं वाटतं तुला?
कसं वाटते ना?
बरा वाटते आता इल्या 9 वर्ष इल्या.
ते थंडार.
9, 8-9 वर्ष इल्या बॉम्बे आज गोव्याला.
चालेल मग काम लोक लाईनीला बसले आम्ही बघा.
नका देवा.
बसले इथं सगळे.
लोक मरे कंटिन्यूस फोन मारतात. नॉर्मल कॉल कर, नॉर्मल कॉल.
हे दाखवतो. हे बघा.
सगळे पब्लिक मस्त.
चतुर्थी आहे ना बाई म्हणून.
चतुर्थी म्हणून व्हेज. उपास नाही केला कोणी अख्खा दिवस. यो बघ कसा बसले, याला अख्खा दिवस उपास आहे, पण आता फिरायला म्हणून ये लोटला लोटला.
याला याला पाय मागवाच नाही, याला याला पाय बी मागवाच नाही म्हणून यांनी सांगितलं की नाही, मनामध्ये उचलूनच चालो.
आता आम्ही निघताव डायरेक्ट सावंतवाडीला. मित्र आमचा, तिथं आम्ही स्टे करणार आहोत. आता डायरेक्ट निघू सावंतवाडी. किती तासाची रनिंग आहे रे? असेल 2-3 तासाची रनिंग आहे. नाही, ते बघा स्टॅच्यू कसा बनवले, एक नंबर. हॅलो गाईज, आता आम्ही आले आहो पोईसर गावात. आमचा मित्र वैभव म्हणून, तिकडे आल्यावर त्यांच्या घरी आल्यावर बघितले यो येऊनच ना खावा.